धाराशिव जिल्ह्यातून प्रस्तावित महत्त्वाकांक्षी परियोजनेची अपडेट. भवितव्य ठरवणारी परिक्रमा मार्गिका. गुगलला अजून धाराशिव अपडेट झालेलं नाही आहे. गुगलच्या हिशोबाने मार्गिका. बार्शी तालुक्याच्या सुर्डी गावापासून सुरू होणार. सुर्डी हे गाव धाराशिव तालुक्यात दर्शवत आहे. ठीक आहे, गावाचं नाव कुठं आहे आणि गाव कुठं आहे हे महत्त्वाचा विषय नाही आहे. गाव इथं आहे आणि नाव इथं दाखवत आहे. तिथून पुढे सुर्डी, बेगाडा, पोहनेर, गावसूद, येथून Vadgaon, Tuljapur, Dharashiv, Dhule, Solapur national highway number बावन्न दिसत आहे इथे. वडगाव सिद्धेश्वरच्या उत्तरेला एम एस सी बीच्या रेस्ट हाऊसच्या दक्षिणेपासून जगदंबा हॉटेल प्युअर व्हेजच्या बाजूने आणि कुरेशी वीट उद्योगच्या मधून पुढे साई नर्सरीच्या पाठमोऱ्या भागातून लगत तो पुढे नाना मिल्क प्रोडक्टकडे एम एस सी बीच्या गेस्ट हाऊसच्या मागून धाराशिवच्या पुढे प्रस्थान करतो.
नकाशामध्ये गाव कुठलं आणि दिलं कुठलं हे आपापलं बघून पडताळून पहा. इथे देवळाली दिसत आहे. धाराशिवच्या पूर्वेला दोन तळ्याच्या मधून पुढे बरणगाव, मेडशिंगा आहे का चेक करा. हां, ही मेडशिंगा. पुढे चिखली, चिखलीच्या तळ्याच्या तिथं जो रोड आहे तिथे एक हा पूल वजा काहीतरी दिसतंय. एक्झॅक्टली त्या लोकेशनवरून पुढे चिखली गावातून उत्तरेला असलेल्या वस्ती जवळ <clears throat> डाव्या हाताला एक मोठा बंगला आहे मधोमध, त्याच्या अलीकडून पुढे कामेगाव राज्यमार्ग सदुसष्टला सीताफळीच्या बागेच्या अलीकडं म्हणजे सामाजिक वनीकरणच्या समांतर सामाजिक वनीकरणच्या समांतर पश्चिम कोपऱ्यातून पेट्रोल पंपाच्या मागून सामाजिक वनीकरणच्या कोपऱ्यावरून पुढे प्रस्थान करतो. तो सांगवीवरून कामेगावला येणाऱ्या रस्त्यावरील उजव्या हाताच्या एका मोठ्या झाडाच्या अलीकडून असाच फॉरेस्टाच्या सांगवी. पुढं कुठलं गाव आहे? समुद्रवाडी. त्याच्या अगोदर हे वरचं जे गाव आहे या दोन्हीच्या मध्ये जे फॉरेस्ट आहे ह्याच्या वायव्य कोपऱ्यातून पुढे येवती.